श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 19 जुलै 2024, वार शुक्रवार. आज चातुर्मासातील पहिलं प्रदोष व्रत आहे. तर भगवान शिवांना समर्पित प्रदोष व्रताचं हिंदू धर्मात विशेष असे महत्त्व आहे. असं म्हणतात की हे व्रत केल्यानं जीवनात सुख, समृद्धी आणि समृद्धी येते. त्याचबरोबर प्रदोष व्रताला हिंदू धर्मात विशेष असे महत्त्व आहे. भगवान शिवाला समर्पित प्रदोष व्रत केल्यानं जीवनात आर्थिक समृद्धी आणि आनंद मिळतो. भगवान शंकरांच्या आशीर्वादाने भक्तांच्या मनोकामना ह्या पूर्ण होतात. प्रत्येक महिन्याला 2 प्रदोष व्रत केले जातात, एक कृष्ण पक्षात आणि एक शुक्ल पक्षात. अशा प्रकारे वर्षभरात एकूण 24 प्रदोष व्रत केले जातात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाचा प्रदोष व्रत आज आहे शुक्रवार आणि योगायोगाने त्यामुळे शुक्र प्रदोष या व्रताचा योगायोग देखील आज आलेला आहे. आषाढ महिन्याची शुक्ल त्रयोदशी ही 18 जुलै रोजी 8:44 सुरू होईल आणि 19 जुलै रोजी रात्री 7:41 समाप्त होणार आहे. प्रदोष व्रत हे प्रदोष काळी म्हणजेच संध्याकाळी दिवे लागणीला केलं जातं. त्या असल्यामुळं 19 जुलै रोजी हे व्रत केलं जाणार आहे. या दिवशी अनेक शुभ योग संयोग जुळून येत आहेत. शुक्र प्रदोष स्थितीला रवियोग, इंद्रयोग, लक्ष्मी नारायण योग असे शुभ योग तयार होत आहेत. या शुभ संयोगामध्ये महादेव आणि माता पार्वतीचे पूजन केले जाते. त्याचबरोबर या माता पार्वतीचे पूजन व महादेवांची पूजा करणं हे पुण्य फलदायी असतं असं देखील म्हटलं जातं. तर प्रदोष व्रतामध्ये प्रदोष काळात भगवान शिवांची पूजा करणं अत्यंत लाभदायक मानलं जातं. यावेळी पूजा केल्याने भगवान शंकर हे प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. प्रदोष काळ हा संध्याकाळी सूर्यास्ताच्या 45 मिनिटे आधी सुरू होतो. धार्मिक मान्यतेनुसार प्रदोष व्रत केल्याने संततीचे सुख प्राप्त होते. त्याचबरोबर भगवान शंकर आणि माता पार्वतीचा आशीर्वाद देखील मिळतो.
सुख समृद्धी लाभते. हे व्रत अतिशय शुभ मानलं जातं आणि त्यांच्या भक्तावर शिवाची कृपा देखील प्राप्त होत असते. यामुळे व्यक्तीला आरोग्य, पुण्य, ऐश्वर, सुख, समृद्धी यांचा आशीर्वाद मिळत असतो. तर प्रदोष व्रत करण्याची पूजा पद्धत आपण जाणून घेऊया. सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. आंघोळ केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावी. देवघर स्वच्छ करून देवांची पूजा करावी. देवघरात दिवा लावावा. भगवान भोलेनाथांना गंगाजलाने अभिषेक करावा. भगवान भोलेनाथांना फुले अर्पण करावी. त्याचबरोबर या दिवशी महादेवासोबतच देवी पार्वती आणि गणेशाचीही पूजा करावी. भगवान शंकरांची आरती करावी. या दिवशी जास्तीत जास्त देवाचे ध्यान करावे. या दिवशी भगवान शंकरांची पूजा करण्यासाठी उपवास केला जातो. दिवसभर व्रत पाळल्यानंतर प्रदोष काळात संध्याकाळी पुन्हा शिवशंकर आणि माता पार्वतीची पूजा ही विधीनुसार करावी. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.